राळेगाव तालुक्यातील धर्मपुरी रेती घाटावर अवैध रेती उपसा सुरू आहे. राळेगाव तालुक्यातील धर्मपुरी रेती घाटावर दिवस रात्र खुलेआम होत असलेल्या रेती तस्करीला महसूल विभागाने खुली सूट दिल्याचे स्पष्ट चित्र दिसत आहे. धर्मपूर या ठिकाणी दिवस रात्र अनधिकृत वाळू उपसा सुरू आहे. विनापरवाना वाळू उपसा करणाऱ्यांच्या संख्येत या ठिकाणी मोठी वाढ झाली असताना महसूल विभागाकडून मात्र जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत असल्याचे चित्र दिसत आहे. रात्रीच्या वेळी तर या परिसरात वाळू माफियांचे राज्य असल्याचे बिनधास्तपणे वाळू उपसा सुरू असतो. अनेक अवैध ट्रॅक्टरद्वारे या वाळूची वाहतूक केली जाते. यावर मात्र महसूल विभागाकडून कोणतीही कारवाई केली जात नाही. पोलिसांकडूनही ठराविक वेळेत गस्त असते. त्यामुळे वाळू उपसा व्यवसायात तेजीत असल्याची चर्चा सध्या सुरू आहे. राळेगाव तालुक्यातील अनेक घाटातून अहोरात्र रेती उपसा नदीपात्रातून होत आहेत. रेती घाटांचे लिलाव झालेले नसतानाही नदीपात्र पोखरून मोठ्या प्रमाणात रेती चोरी होत आहे. त्यामुळे शासकीय कर्मचारी या चोरांच्या व्यसनीला बांधलेले आहेत असा निष्कर्ष नागरिक काढताना दिसत आहेत. संपूर्ण राळेगाव तालुक्यात व परिसरात मोठ्या प्रमाणात ट्रक व टिप्परने अवैध वाळू वाहतूक सुरू आहे. परिणामी स्थानिक रस्त्यांचीही दयनीय अवस्था झालेली आहे. राळेगाव तालुक्यात बांधकामाला श्रीमंत आणि धनदांडग्यांना हवी तेव्हा रेती मिळत असून गरिबांना मात्र वाळूपासून वंचित राहावे लागत आहे. महसूल विभागाच्या आशीर्वादाने राळेगाव तालुक्यातील हे वाळू तस्कर आता कोणालाही न घाबरता खुल्याआम पद्धतीने अवैध वाळू उपसा करीत आहेत. त्यांना छुपा आशीर्वाद देणारे महसूल व पोलीस प्रशासनातील कर्मचारी आणि अधिकारी मात्र खिसे गरम होताच जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत आहेत. त्याचप्रमाणे या परिसरातील काही पटवारी रेती तस्करांकडून पैसे घेऊन अवैधरित्या गाड्या सोडून दिल्याची चर्चाही परिसरात रंगली आहे. त्यामुळे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर याकडे लक्ष देऊन शासनाचा बुडत असलेला करोडोचा महसूल वाचवावा अशी चर्चा सध्या सर्वसामान्यातून होत आहे.